मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे ती आता सत्याला इंजेक्शन देणार आहे. तर नक्की सविस्तर काय झालं हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं जी मंजू आहे ती मंजू तिथे सत्याच्या रूममध्ये असते आणि आता इकडं जी नर्स आहे ती नर्स बाहेर येते आणि मम्मी साहेबां त्या तिला विचारतात, काय गं ही नर्स खरी आहे की खोटी, काय वाटतं तुला अनुभवावरून? तर आता लगेच ती म्हणते की 100% ही नर्स खोटी आहे, कारण की खरी नर्स नाही वाटत मला ही, असं म्हणते. तर आता मम्मी साहेब म्हणतात, असं जर काही असेल ना तर मी हिला सोडणार नाही, चला आपण हे बघूयाच खरी नर्स आहे की खोटी. आणि तर तिथं सत्याच्या रूममध्ये येतात आणि बघतात तर काय सत्याच्या रूममध्ये जी नर्स आहे ती नर्स तिथे असते, बसलेली असते. आणि इकडं जो सत्या आहे तो सत्या म्हणत असतो, वाघमारे काय तो मास्क लावून बसला, अहो मला तुमचा चेहरा बघता येत नाही काय नाही, तुमचा चेहरा दिसेल असं तरी करा, अहो तुम्ही तोंडाचा मास्क तरी काढा वाघमारे, असं सत्या बोलतो. तर आता जी मंजू आहे ती लगेच आता त्याच्या तोंडाचा मास्क काढते आणि गॉगल पण काढते. तर सत्या म्हणतो, वाघमारे एकच नंबर नर्स दिसता तुम्ही, नर्स म्हणून खरंच शोभताय तुम्ही, असं सत्या मंजूला बोलतो. मंजू म्हणते, सत्या ग बसा तू, असं काय करतोय रे, आणि शांत बस. तेवढा तिथे मम्मी साहेब येतात आणि म्हणतात, काय ग पोरी, अय अय. आणि लगेच मंजू आता घाई घाई मास्क लावते, गॉगल लावते आणि मम्मी साहेबांत येतात आणि म्हणतात, काय ग तू खरी नर्स आहे की खोटी, आणि काय गं आधी कुठं कामाला होती तू? तर आत्ते मंजूला विचारतात. तर आता लगेच मंजू म्हणते की ओ मी पहिले तिकडे हॉस्पिटलमध्ये कामाला होते, तिला सांगताच येत नाही. तेवढ्यात बलमा इकडं खाणाखुणा करून सांगतो. तर ती लगेच ती म्हणते ह्या हॉस्पिटलमध्ये होते NCC. तर आता लगेच म्हणते की कोणत्या, आणि तर लगेच ती दुसरी नर्स म्हणते की काय गं मला मागाशी म्हणली काय तू सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होते आणि इकडे होते तिकडे होते, आणि आता का खोटं बोलते तू, कोणत्या हॉस्पिटलमध्ये होते तू, खोटी नर्स आहे ना? तर आता मंजू म्हणते की अगोदर तिकडे होते नंतर इकडे, असं सांगते. तर आता ती म्हणते की हो तू एवढी खरी नर्स आहे. मग मम्मी साहेब म्हणतात की सांग बरं मग मला कुठून जातो रोड त्या हॉस्पिटलकडे. तर आता मंजू सांगते की असं वळत वळतचा रोड आहे, फुलाचं झाड आहे, कारण की इकडं बलमा सगळं तिला खाणाखुणा करून दाखवत असतो, त्यामुळं ती ते जसं बलमा खाणाखुणा करेल तसंच ती सांगत असते. आणि आता मंजू म्हणते की हे सगळं आहे त्या रोडनी. तर आता मम्मी साहेब बोलतात की हे बघ तू खरं बोलते की खोटं मला माहीत नाही, पण हे बघा. मग लगेच जी नर्स आहे ती म्हणते की असू शकते ती खरी नर्स, तिला माहिती असेल ते हॉस्पिटल, पण आपण आता तिला इंजेक्शन दे, अगं आता सत्यदादाची इंजेक्शनाची वेळ झाली आहे, इंजेक्शन दे सत्यदादाला. तर आता मंजू पूर्ण घाबरून जाते, कारण की तिला आता सत्याला इंजेक्शन देता येत नाही, कारण ती कुठं नर्स नसते खरी, त्यामुळं तिला इंजेक्शन देण्याचं खूप टेन्शन येतं. ती म्हणते की इंजेक्शन नाही देऊ शकत मी तर कसं सांगू. आता लगेच सत्याला ते इंजेक्शन द्यायला ती बाटली घेते, तर ती नर्समध्ये ती बाटली नाही आहे, ती दुसरी आहे, तू का लगेच मध्ये ती बाटली आहे, ती नाही आहे ती बाटली. तर ती दुसरी बाटली घेते आणि आता लगेच ती सत्याला इंजेक्शन द्यायला लागते आणि सत्याला इंजेक्शन द्यायला लागते. तर तेवढ्या तिथे आता सत्या म्हणतो की वाघमारे आता काय करायचं, तुम्हाला इंजेक्शन द्यायचं का? मंजू म्हणते की अरे सत्या काही कर पण मला वाचव, कारण मला इंजेक्शन देता येत नाही हे तुला पण माहिती आहे. आणि आता लगेच ते म्हणतात की हे बघ, सत्या म्हणतो की तुला इंजेक्शन देता येत नाही ना हे मला पण माहिती, मग आता काय करायचं? तर आता लगेच ते म्हणतात की आता काय करणार आपण, तर तू काहीतरी कर सत्या. तर आता सत्यामध्येच मग जे आई आहेत सपना वहिनी त्यांना मध्ये मध्ये ओढत असतो आणि म्हणत असतो की वहिनी वहिनी मला इंजेक्शन नाही घ्यायचं, मला भेव वाटतं इंजेक्शनाचं, असं म्हणत असतो. तेवढ्यात असं म्हणता म्हणता मम्मी त्या सपना आहे ती सत्याच्या अंगावर पडते. तेवढ्यात मम्मी झुकून मंजू कोणत्या आईला सपनालाच इंजेक्शन लागतं आणि सपनी आता खूप मोठे मोठ्याने ओरडायला लागते, आई गं बाई गं मलाच इंजेक्शन टोचलं, असं मोठे मोठे ओरडायला लागते. आणि ती म्हणते की आता बाहेर सगळेजण पळत येतात, ते म्हणतात काही होणार नाही, काळजी करू नका तुम्ही, फक्त आता थोडंसं आहे ना तुम्ही पाणी प्या आणि जेवण करा. तर ती म्हणते की जा मम्मी साहेब माझ्यासाठी पिझ्झा बनवून आणा, असं सपना म्हणते. आणि आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की ए काही नाही झालं एवढं, लगेच पिझ्झा घरात जे आहे ते खाय गपचूप, असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.